आपल्यासोबत आहेत आमदार सतेज पाटील. सर, आज गणेश विसर्जन मिरवणुकीची सुरुवात होतीये, गणरायाला तुम्ही काय साकडं घातलंय?
नाही, ह्या राज्यातल्या सामान्य माणसाची विघ्न दूर होऊ देत, या राज्यातला माणूस सुखी समृद्धी राहावी अशी गणराय चरणी प्रार्थना आहे. कारण की आता अतिवृष्टी झालेली आहे, कोल्हापूरमध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि या सगळ्या संकटातून आमच्या शेतकऱ्याला बाहेर पडायचं बळ.
आता विसर्जन मिरवणूक सुरू होते, जनतेला काय आवाहन कराल, नागरिकांना काय आवाहन?
नाही, अत्यंत उत्साहानं कोल्हापूरमध्ये विसर्जन मिरवणूक असते. लोकांनी, मंडळांनी प्रशासनाला सहकार्य करावं आणि लवकरात लवकर ही मिरवणूक कशी आपल्याला आटोक्यात आणता येईल हा प्रयत्न आपण करावा.
नक्कीच आपल्यासोबत सतेज पाटील होते. आमदार सतेज पाटील यांनी सांगितलं की जनतेची विघ्न दूर होत असं गणरायाचरणी साकडं घातलं आणि त्याचबरोबर या विसर्जन मिरवणुकीमध्ये जी कोण लोक समाविष्ट होतील किंवा मंडळ समाविष्ट होतील या सगळ्यांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं आणि त्याचबरोबर निर्विघ्नपणे ही विसर्जन मिरवणूक पार पडावी यासाठी प्रत्येकानं एक सजग नागरिक म्हणून, एक कोल्हापूरकर म्हणून आपली जबाबदारी पार पाडावी आणि निर्विघ्नपणे ही मिरवणूक लवकरात लवकर पार पाडावी असं आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केलं आहे.